नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आहे तुमचा मित्र राजू. तुम्ही बघत आहात Raju Pawar official H one W हे यूट्यूब चॅनल. सगळ्या व्ह्युअर्सचं आभार, विशेष करून साईनाथ पवार सरांचं अभिनंदन की त्यांनी मला आयडिया सुचवली की कोणत्या प्रकारचे व्हिडिओज चॅनलवर अपलोड करायला पाहिजेत. तर त्यांच्या कमेंटला लक्षात घेऊन योजनेविषयीचे व्हिडिओज या चॅनलवर अपलोड होत आहेत. तर सगळ्या मान्यवरांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. काही मनामध्ये शंका, प्रश्न असतील तर कमेंट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये कुठली वेगळी माहिती आज मी तुम्हाला देणार नाही. फक्त आज एवढंच सांगण्याकरिता तुमच्या समोर आलेलो आहे की या चॅनलवर MAHARASHTRA GOVERNMENT state schemes म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेविषयीचेच व्हिडिओज या चॅनलवर अपलोड होत असतात. आपल्या या चॅनलवर प्लेलिस्ट तुम्ही चेकआउट करू शकता. संजय गांधी निराधार योजनाची एक प्लेलिस्ट आहे. महाराष्ट्र शासनाच्या योजना जसे की लाडकी बहीण योजना आहे, ई रिक्षा योजना आहे, संजय गांधी निराधार योजना आहेत, इतर अनेक अशा योजना आहेत. त्या योजनेविषयीच्या प्लेलिस्ट तयार करण्यात आलेल्या आहेत. तर नक्की प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कमेंट कुणीच करत नाही. मला असं वाटतं की व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत नसाल किंवा बघितल्यानंतर काही चूक तुम्हाला आढळून येत नसेल म्हणून तुम्ही लाईक आणि कमेंट करू शकत नाही असं तरी मला वाटतं. जरी चूक आढळून येत नसेल तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्रतिक्रिया द्यायला काही हरकत नाही. तर तुम्ही हे सगळं काही कराल अशी अपेक्षा करतो आणि आजचा व्हिडिओ इथेच संपला आहे असं जाहीर करून मी आपली रजा घेतो. पुन्हा भेटतो एका नवीन व्हिडिओसह. आणि हो, जाता जाता लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या आणि इतरांपर्यंत शेअर करा. आणि हो, प्लेलिस्ट नक्की चेकआउट करा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. जय हिंद, जय श्रीराम, वंदे मातरम.